आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अवैध व्यवसाय विरोधी अभियान सुरू केले असून त्याच अनुषंगाने त्र्यंबकेश्वर रोडवर असलेल्या खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग व बोर्डिंगवर अवैधरित्या अनैतिक व्यवसाय सुरू असल्याचे समजताच नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे स्थानिक गुन्हे शाखेने छापे टाकून एका महिलेची सुटका केली आहे. याबाबत एका आरोपीस अटक केली असून एक संशयित आरोपी फरार झालाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गुप्त बातमी मिळाली की हॉटेल मानस लॉजवर छुप्या पद्धतीने वेश्या व्यवसाय सुरू आहे. याबाबत बनावट गिराईक पाठवून खात्री केली व तिथे अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची खात्री केली. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, हवालदार चेतन संवत्सर, हवालदार किशोर खरोटे, हवालदार सतीश जगताप, हवालदार संदीप नागपुरे, पोलीस नाईक विश्वनाथ काकड, कुणाल मोरे, पोलीस कर्मचारी नितीन जाधव, महिला पोलीस नाईक योगिता काकड, महिला पोलीस कर्मचारी छाया गायकवाड यांच्या विशेष पथकाने सदरच्या ठिकाणी छापा टाकून या लॉजवर कारवाई केली. या प्रकरणी एका संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक संशयित आरोपी फरार झालाय. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.